कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले की चोपडा शेतकरी यांच्यासोबत गेल्या काही दिवसांपूर्वी बैठक संपन्न झाली. त्यात बैल बाजाराचे व्यापारी बांधव आहेत, त्यांना विश्वासात घेऊन एक बैठक घेतली. बैठक घेत असताना पहिल्यांदा व्यापारी बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांना शेतकऱ्यांसोबत काय काय अडचणी येत होत्या व बाजार समितीत काय काय अडचणी येत होत्या आणि रस्त्याने जात असताना गोरे नेते असताना त्यांना पोलीस प्रशासनाकडून व बजरंग दलवाल्यांकडून होत असलेल्या जे काय समस्या होत्या त्या समस्यांचा निर्वाडा करण्याचा प्रयत्न केला व व्यापारी बांधवांसाठी एकच सांगितलं की चोपडा बाजार समितीतील येणाऱ्या शेतकऱ्याला अडचण येऊ नये आणि बाजार समितीला सहकार्य करा. बैठक पावती असेल ती तुम्ही नियमित आणि रेग्युलर प्रमाणात फाडत राहा. चोपडा बाजार समितीमध्ये जिल्ह्यात नव्हे तर खानदेशात नावाजलेली अशी चोपडा बाजार समितीची ओळख आहे. चोपडा बाजार समितीमध्ये गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहिला तर दर आठवड्यात 2 ते 5 हजार रुपयेपर्यंत बाजार समितीची फीस येत होती. व्यापाऱ्यांकडे दुर्लक्ष करत होतं की बैल बाजार म्हटल्यानंतर जाऊ द्या, इकडून आपल्याला बाजार समितीला काही उत्पन्न येत नाही. तरी दिवसांनी व्यापारी व शेतकऱ्यांची बैठक घेत असल्याने मागच्या 2 आठवड्यापासून बाजार समितीत 55,000 पेक्षा प्लस होतोय. म्हणजे व्यापारी बांधवांकडून पूर्ण सहकार्य होते. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा बाजार समितीची कुठे पावती घेऊन जात असताना गोऱ्यांचे व्यापारी असतील किंवा शेतकरी असतील असे एकही गाडी अडवली जाणार नाही असे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन किंवा चोपडा शहर पोलीस स्टेशन असेल यांना विनंती अर्ज केलेला आहे की आमचे शेतकरी बांधवांना जर चोपडा बाजार समितीची पावती असेल तर ती विनंती करून गाडी अडवू नये असे अर्जाद्वारे सांगण्यात आलेले आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाण्याची व्यवस्थाही उपलब्ध करून दिलेली आहे. गुरांच्यासाठी शेड तयार केलेले आहे. गुरांच्या सोयीसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पुढील नियमावली व्यापारी बांधवांनी शेतकरी बांधवांनी उपलब्ध करून दिलेली आहे. गुरांचा बाजार एक खानदेशात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो असे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आम्ही गेल्या काही दिवसापासून इथले बैल बाजाराचे जे आमचे व्यापारी बांधव आहेत, आम्ही यांना एक विश्वासात घेऊन एक मिटिंग घेतली. मिटिंग घेत असल्यानं व्यापारी बांधवांच्या पहिल्यांदा समस्या आम्ही जाणून घेतल्या. त्यांना शेतकऱ्यासोबत काय काय अडचणी येत होत्या, बाजार समितीत काय अडचणी येत होत्या आणि रस्त्याने जात असताना, गुरं नेत असताना त्यांना पोलीस प्रशासनाकडनं असतील, बजरंग दलवाल्यांकडनं असतील, जे ज्या काही समस्या होत्या त्या आम्ही निर्वाळा करण्याचा प्रयत्न केला. आमच्या व्यापारी बांधवांसाठी आम्ही एकच सांगितलं की आपल्या बाजार समितीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्याला 1 रुपयाची अडचण येऊ देऊ नका आणि तुम्ही बाजार समितीला सहकार्य करा. पावती, बैठक पावती असेल, सौदा पावती असेल, ते तुम्ही नियमित आणि रेग्युलर प्रमाणात फाडत राहा. आपल्या बाजार समिती म्हणजे एक जिल्ह्यातनं नव्हे तर एक खानदेशमध्ये नवाजलेला आपला बाजार समितीचा प्रिमायसेस आहे. या चोपडा बाजार समितीमध्ये गेल्या काही वर्षाचा अनुभव पाहिला तर एक दर आठवड्याला एक 2 ते 5 हजार रुपयापर्यंत आपल्याला बाजार समितीची फीज येत होती. आम्ही ह्या व्यापाऱ्यांकडे दुर्लक्ष करत होतो की बैल बाजार म्हणजे आपण म्हटल्यानंतर जेव्हा तेव्हा इकडनं आपल्याला काही बाजार समितीला उत्पन्न येत नाही.
आम्ही काही दिवसांनी त्यांची बैठक घेत असल्याने मागच्या 2 आठवड्यांपासून आमच्या प्रत्येक बाजार 55,000पेक्षा प्लस होतोय. म्हणजे आमच्या व्यापारी बांधवांकडनं पूर्ण सहकार्य होतं आहे, आमच्या शेतकऱ्यांकडनं पूर्ण सहकार्य होतं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बाजार समितीची कुठेही पावती घेऊन जात असताना गुरांच्या व्यापारी असतील, आमचे शेतकरी असेल, एकही गाडी त्यांची अडवणूक केली जात नाही. आम्ही तसं पोलीस प्रशासनाला, जसं चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, चोपडा शहर पोलीस स्टेशन असेल, यांना आम्ही प्रशासनाला एक विनंती अर्ज केलेला आहे की आमच्या शेतकरी बांधवांना एक आमची जर बाजार समिती ती पावती असेल तर ती प्लीज करून गाडी अडवणूक करण्यात येऊ नये असं म्हणून आम्ही बाजार समितीमध्ये ती त्यांना फॅसिलिटी देण्याची पूर्तता केलेली आहे. एक छोटंसं 15 बाय 20चे एक शेड प्रत्येक व्यापाऱ्याला आम्ही अवेलेबल करून दिलेलं आहे. पाण्याची व्यवस्था इथं अवेलेबल करून दिलेली आहे. गुरांसाठी खोळवा इथं अवेलेबल करून दिलेला आहे. पाण्याची हाडचे आमचे पुढील प्रोविजन व्यापारी बांधव आणि शेतकऱ्यांसाठी इथं प्रोविजन केलेले आहे. येत्या काही काळात हा प्रीमायसेस जिथं आपण उभं आहेत, बाजार समितीला जिथं कॅटल मार्केट भरतं, गुरांचा व्यापार भरतो, इथं आम्ही ट्रिमिक्स करण्याच्या पुढील आमचा प्रयत्न आहे. जसं शेतकऱ्यांकडनं आणि व्यापारी बांधवांकडनं आम्हाला जसं जसं सहकार्य मिळेल, जसं जसं इथून उत्पन्नाची बाजू येईल, आम्ही इथं आमच्या मुख्य असलेला गुरांचा बाजार एक खानदेशमध्ये नव्हे तर एक महाराष्ट्रामध्ये जसं आपले पूर्वी चोपडा बाजार समितीचे नाव होतं गुरांच्या व्यापार बाजार म्हणून, तसं आम्ही नाव लौकिक करण्याचा प्रयत्न पुढील काही दिवसामध्ये आम्ही प्रयत्न करू.
तरी आता किती रुपयाची बैलांची खरेदी विक्री झालेली आहे?
आजच्या बाजार समितीच्या आवक पाहून 55,000पेक्षा प्लस आजच्या रविवार आमच्या जाण्याच्या मानस आहे, कारण 200 गुरांपेक्षा जास्त सौदा पावती आजच्या आपल्या या बाजारामध्ये झालेलं आहे.
माझी 81,000ची.
बैठक व्यवस्था जर पाहिली, बैठक पावती पाहिली तर 1000 गुरांच्या जवळपास आपली आजची बैठक व्यवस्था झालेली आहे.
बैलांचा प्रकार आहे का एकाच जातीचे बैल असतात याच्यात?
बैलांचा प्रकार आपल्या बाजार समितीमध्ये जास्त करून मावी जात येत असते, इथं करून नागोरी जातही येत असते आणि गावरान म्हणून आपली जी पाळ.
बाबा, तुम्हाला बाजार समितीच्या आवारात किंवा बैल व्यापार जी जागा भरते पहिल्यापेक्षा आणि आतामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
दादा एकदम फुल, एकदम म्हणजे जाणवी अशी केली त्यांनी की शेड बनवली, हो, बैलांची व्यवस्था केली आणि काही पाणी म्हणजे आळामध्ये पाणी बी राहतं आता असं.
पूर्वीपेक्षा बरंच आहे म्हणजे तुमचा बोलण्याचा अर्थ ना?
हा, एकदम पूर्वीपेक्षा बरं आहे. आणि दादांच्या आशीर्वादाने आमचे माल म्हणजे पकडत होता कोणी बी रस्त्याने, पण आता कोणी पकडत नाही आणि पकडलं तर आम्ही दादापाशी वरात येतो.
पूर्वीपेक्षा पण ना आता म्हणजे आता सुधारणूक होते बुवा, चांगली होते.
Loknayak News.